Maharashtra Kranti News, आवाज सर्वसामान्यांचा.
वाढत्या अपघाताच्या पार्श्वभूमीवर रस्त्यावरील खड्ड्याविरोधात भारतीय युवा मोर्चाचे खड्डे भरो आंदोलन. दारव्हा येथे भारतीय युवा मोर्चाच्या वतीने महाराष्ट्र राज्यातील छत्तीस जिल्ह्यांमध्ये एकाच वेळी एकाच दिवशी रस्त्यावरील खड्डे, भ्रष्टाचार व वाढत्या अपघाताच्या पार्श्वभूमीवर यवतमाळ जिल्ह्यातील दारव्हा येथील बसस्थानकासह अनेक ठिकाणी आंदोलन करण्यात आले. राज्यात रस्त्याची अवस्था अतिशय दयनीय झाली असून सर्वत्र खड्ड्यांमुळे नागरिकांचे जीव धोक्यात आले. प्रत्येक पावसाळ्यात रस्ते वाहून जातात, त्यानंतर केल्या जाणाऱ्या डागडुजीच्या कामामध्ये प्रचंड भ्रष्टाचार होत असल्याचे दिसून येते. त्यामुळे अपघाताचे प्रमाण वाढत आहे. दररोज हजारो विद्यार्थी, युवक प्रवास करतात. तसेच स्विगी, झोमॅटो सारख्या कंपन्यांची डिलिव्हरी रायडर्स तीस मिनिटाच्या डिलिव्हरी पॉलिसीमुळे जीव धोक्यात घालून प्रवास करतात. या सगळ्या गंभीर परिस्थितीच्या निषेधार्थ भारतीय युवा मोर्चाच्या वतीने खड्डे चंद्रावर चांगले दिसतात, रस्त्यावर नाही या ब्रीद वाक्याने रस्त्यावरील खड्ड्यांविरोधात दारव्हा शहरातील बसस्थानक व आगार परिसर, आर्णी रोड, गोळीबार चौक ते जुना दिग्रस रोडवरील टी के पवार यांच्या दवाखान्याजवळ तसेच दारव्हा ते तळेगाव रोडवरील खड्डे दाखवून सरकारच्या विरोधात नारेबाजी करत निषेध नोंदविण्यात आलाय. या आंदोलनाचे नेतृत्व भारतीय युवा मोर्चाचे संयोजक करण खंडारे यांनी केले, तर बिमोद मुधाने, बहुजन मुक्ती पार्टी लोकसभा अध्यक्ष यवतमाळ वाशिम सिद्धार्थ मेश्राम, शहर अध्यक्ष बीएमपी डॉक्टर बी के पंडित, भीमराव मोटघरे, अभय रामटेके, आशिफ खान, रोशन मेश्राम, रणजित भोवते, गणेश गवई असे अनेक जण खड्डेभरो आंदोलनात सहभागी झाले. महाराष्ट्र क्रांती न्यूजसाठी यवतमाळ तालुका प्रतिनिधी प्रमोद मेटांगे.